दादिया, ए दादिया, मी उ- ए माणसे, ती दाद्या दिसला का?
नाही व काकी, सकाळपासून कुठतरी गेल्या त्या मावसान, त्याचं काहीतरी झालंय व काकी.
म्हणून गेलाय होय.
हो.
माणसे चल, मला माहित आहे दाद्या कुठे आहे ते तुला दाखवते.
चला.
चलो मेरे साथ.
चला.
ए दाद्या, काय करायला लागलात?
जा बाई, काम करायला लागलो, जा बघू त्या काम जाते, जावा तिकडे कुठं जायचं तिकडे.
माय कार काम करायला लागलात.
मग काय करायचं का, गु खायचं का काम नाही करून?
अरे आपल्याला व्हिडिओ काढायचे की रे.
मग काढा येतील की जावा काढायचं तवा हे काम.
का
अरे बाबा, आता काढायचे तर.
आणि हे काम राहिलेलं बरं, एवढंच आहे, एवढं फोडतो आणि येतो व्हिडिओ काढाय. मग
नग नग उशीर व्हायला लागलाय रे. नाही नाही म्हणत आता दोन वाजले असते, चल पटकन.
वाजू दे की मग आता राहिले किती, एवढा एवढा कोपरा आहे मग हे.
पण तू काय मला तुम्हाला व्हिडिओ काढू लागतात हा, म्हणून आम्ही लॉंग व्हिडिओ चालू केले आणि तू आता कामाला निघालास का?
मग आता हाय की एवढंच ही, मग व्हिडिओ तुमची तयारी होत भांडे पिंडे का असतो तर मी करतो.
अरे एवढं एवढं म्हणून पुन्हा रोजच जाशील कामाला आणि आम्ही काय करत बसा सांगायला बघ तुझ्या जीवावर आम्ही चॅनल ही केलं या ते काय माहिती लॉंग व्हिडिओ लॉंग व्हिडिओ काढायला लागलात आम्ही.
हो काय
टेन्शन घेऊ नका, फक्त एवढा कोपरा काढतो आणि लगेच जाऊ. मग काय लोड घ्यायला लागला उगाच घेण्या देण्याचा.
मग दुपार झाली की रे का सकाळपासून तुझी वाट बघायला लागला तर आम्ही एवढं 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 फुललंच का सकाळपासून?
हा मग ते पप्पा गेले की सांगून म्हणले एवढं फोडीचं कटडा बांधायचा म्हणले. मग
टाकसाय वाघामध्ये. अरे बाबा, कर पटकन बोलत बोलत.
नाही का बस का
चला चला लवकर चला, मग काढा व्हिडिओ काढायचा.
नाही मांडूळावणी दोन तोंडी आहेस बाबा तू. एक तर व्हिडिओ काढायला लागला तर व्हिडिओच काढायचे बघ, सांगायला लागले हे असलं कुठं नाही काय बी करायचे नाही तर सर बाबा अंगावर धुळा यायला लागला.
बरं चला, नाही करीत.
चल ये बघ पटकन खाली, सांगायला लागला तुला आमची सगळी तयारी झाली या.
आलो आलो चल.
चला काकी.
एक धरणा भाराभर चिंध्या.
झाला का रे मामा?
नाही झालं, थोडं राहिले अजून.
मामा नको काढू आज व्हिडिओ.
का ग बाय?
अरे मामा, त्या काकीन माव कसं करतात सांगू का? काय सामान बिमान आणायचं जायला असलं की दोघी जात्यात, काय खायला जायचं असलं की दोघी जात्यात, कपडे आणायला जायला असलं की दोघी जात्यात, आणि जेव्हा व्हिडिओ काढायचे असते तेव्हा आपल्या दोघांना पडी घालितात.
<laughs> म्हणून म्हणते तुझ्या मला काम करू नको, व्हिडिओ काढू नको आणि काम कर.
हो,
मग आता काय करायचे माणसे?
नाही काढायचे व्हिडिओ.
मग आता इलाज नाही का, काढावं लागते ग.
अरे बघ की मला किती पाणीपुरी आवडते या, तरी दोघी जाऊन एकटी एकटी खाऊन येतात आणि मला एक सुद्धा पाणीपुरी आणत नाही तर.
जाऊ दे, मी म्हणतो तिला, हिला बी घेऊन जात जा म्हणतो कुठं जायचं असल्यावर, पाणीपुरी खायला जायचं असल्यावर.
हा म्हणजे सगळा बोबाटा माझ्या अंगावर उठत या.
मी सांगतो तसं लेकराला घेऊन जा जात जा म्हणतो, करमत नाही, बोर होतंय म्हणते तिला.
बर बर, मग कर पटापटा.
हो हो
भूक नाही का लागली तुला?
लागली.
ए दाद्या झालं नाही का? चल की बाबा.
अहो बघा की काकी मगापासून ह्याला म्हणाले उरक उरक, हे काय उरकी नाही.
ओय माणसं दोन तोंडी मांडोळाच का काय? आताच काय म्हणून गेलीच मला की मामा नका व्हिडिओ काढायची, काम कर. त्या दोघी जात्यात वडापाव खात्यात, कुठं पाणीपुरी खात्यात.
अरे मामा, मी किती विश्वासात सांगितलं होतं तुला, आणि तू काकीच्या समोर सगळं उघडं पाडायला लागलास माझं.
अगे अशी कशी आहेस ग? तुला आम्ही सोडून खायला जातात का? होय ग, जिकडं नाही तिकडं तुला घेऊन जातात की, आणि त्याला तसं सांगायला लागलीस का? बरी आहेस ग बाई.
लय कडू दिसायली की माणसी एवढ्या कोणी.
बघ की अरे आम्ही साडी घेतली, हिला ड्रेस घ्यावा लागतोय. आम्ही कुठं खाया गेला तिथं आमच्या ध्यानात, आ, घरी गेल्यावर आपण जर खाल्लं माणसे आम्हाला विचारेल म्हणून आम्ही हिला घेऊन येतो. आणि तुला तशी सांगायली का?
हो.
खा जा, भाजी भाकर केली खा जा. तुला खाया देत नाहीत म्हणून कपडे घेत नाहीत. ए बाबा चल बाहेर टाकलं ते घे इकडं, घे इकडं ते ठोंब्या, चल. ठोंब्याला कोणी फोडीत असतंय का? एखाद्या हातुड्या आणायचं तर दना दना घ्यायचीच की मागा फोडून मोठाले सुटायला की ठोंब्याला खाली सुटलं या.
काय काय करू मग, हात उडत नाही ते आणणार आहे ना कोण आता नाही.
ही आहे का ही ही असं? अरे dadya जाम आहे का रे?
हा जाम आहे, हातुडा नाही, काय करू मी तरी मग.
अरे खाली
काकी माझ्या अंगावर यायला की.
हम्म पहिले कसं पहिले कसं
चल मामा.
फोड पटपट जरा बघ फुटतंय का.
लय शहाणा आहेस, तुझं काम मी करते म्हणजे पैसे घेशील तू आणि फोडून देते मी. चल मग म्हणून फोड पटपट.
अरे काकी काय झालं, चला की बाबा.
अरे dadya ती फोडलं तर बाबा उम घाम आला की.
तुम्हाला का काय खऱ्याची दुनिया नाही बाबा.
हम्म
अहो मी एवढं मोठं फोडलंय, मला इतकं एक घामाचा थेंब आला नाही. तुम्ही दोन चार ठोंबे हाणले नाही तोवर तर तुम्हाला लगे उम घामच आला बाबा.
लय जास्त बोलू नको, चल दि बाय
धराय मामा पाणी.
दे दे
माणसं मला बी थोडं आण. बरं झालं
धराय तुम्हाला देत बसू.
हो दे त्यांना दे, थकले आता, दे दे.
नाही थोडं दे ग, लय कस तरी व्हायला याड्यावनी. गार आहे का जारच आहे का?
हा जास्तच आहे. दोघंचे दोघं भांडणे, माझंच पाणी पिलं.
हम्म
अगं माणसे पाणी पाजलेलं पुण्य असतं या.
अगं मग पुण्य असते मग ठसका लागला तुम्हाला, बघा पुण्य किती आहे.
नाही र
पुण्याला जाऊ हाय मी.
अगं म्हणलं पाणी पाजलेलं पुण्य असतंय. लय शाळा शिकून मोठ्या नोकरीला लागतील. चल खाली व्हिडिओ काढाय गुडी आपली चटणी कर. चला बाबा हे काय लेकरू भूतावणी आहे बाबा, उतर की खाली.
चल यांचं खाली चल,
जिकडं नाही तिकडं मागत चलत या. त्या भायाला बोलवाय आले की आले माझ्याच माग सगळ्या.
चल जेवायला, भूक लागली मरणाची. तुला जेवायचे का?
जेवा काकी.
जेवा. अरे dadya अजून जेवण झालं नाही का? एक दीड भाकर मी खाऊन आले की रोज.
बाबा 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 खालती का काकी आजी चपाती खायला लागलो की तुम्हाला काय राक्षस बिक्षस हाव का काय?
काय पटायला तुझ्या जीवाला, एक तासभर झालं जेवायला लागलास आणि मलाच राखीस म्हणायला लागलास होय.
अहो आताच बसलो की जेवायची तासभर बी झालं का? पण मला सांगा घास घास खाल्ले का अख्खीच गिळी भाकर?
अरे काय हलकट आहेस रे, घास घासच खाल्ले आखी का काय काय गिळाय काय मी राखीस आहे होय?
आधीच म्हणलं ना राक्षस बिक्षस हाव का म्हणलं, जे खाल्ले म्हणलं.
घेवा पटापटा खाऊन राही, राखीस बिकीस नाही मी बी माणूसच आहे, तुझ्या उन्हीच आहे मी बी.
मला वाटलं भैया काय की
dadya लवकर जेवर व्हिडिओ काढायचे तर चार वाजा लागलेत. अरे मला साड्या आणायला जायचंय, लाडक्या बहिणीच्या पैसे माझ्याकडे आहेत, त्यांना म्हणलं सगळे पैसे संपून गेले.
हा सहन जायचं.
त्यांना जर कळालं का नाही त्या लाडक्या बहिणीचे माझ्याकडे पैसे आहेत, मला एक रुपया द्यायचे नाहीत रे, सगळे पैसे घेऊन जाते ना.
असं दिसतं तुम्ही.
आ बाबा बा असा विषय आहे का?
आता मी बी काकाला सांगतो तुम्ही पैसे दाबून ठेवले तर माझ्या बायकोला नाव सांगता होय तुम्ही की ह्यांना असे असे पैसे ह्याच्याकडून जे असं तसं भांडला होता होय माझ्या घरामध्ये. येऊ द्या आता काकाला, नाही तर मला रॅम्प लावली चांगली तर पुन्हा बोला आता.
ए dadya लाडात यायला लागलास का? अरे मी माझ्या नवऱ्याला भेट नाही आणि तुला भिन का? तुला भिन का रे? dadya सांगू नको रे बाबा, तेवढेच पैसे आहेत माझ्याकडे. आणि जर बाबा माझ्या नवऱ्याला जर तू सांगितलंस का नाही, तुझी बायको रोज माझ्याकडे असते सांग सकाळ, तुला काय काय सांगणार काय, जी भाकर तासभर झाला खायलाच का नाही ती तुला भाकर तर नाहीच नाही, पण तांबभर सुद्धा पाणी देऊ देणार नाही. लवकर ही व्हिडिओ काढा, तुला सांगायला म्हणून माझं नाव सांगणार आहे.
बाईला बेकार गप्प बसावं लागून आपल्या काकाचे खर्च वागर नवऱ्याला देऊ जेव्हा आपलं. हो काकी आता उठा की, आता काय झालं? मग मी जेवतो तर माझ्या टोकऱ्यावर येऊन बसला, अहो चल की dadya आणि चल की dadya, तासभर झालं खात बसलाचा, आणि तुम्ही कसं पसारला ही म्हैस पसारल्या त्या गाळामध्ये.
रजिस्टर आणलं का?
घ्या बघा चला कुठं आहे ती.
अरे dadya तुमच्याच घरात राहिलंय, मी तुला बोलवाय आलते तवा, जा घेऊन या.
बरं बरं घेऊन येतो, पण तोवर तुम्ही उठा, तोंडावर पाणी फिरी मारा, तसं पारोशेवणी तोंड घेऊन येऊ नका वक्त व्हिडिओ चला ना गेलेत ना काय नाही.
नाही बाबा, जाय जाय बाबा, उठते जा, तोंड बिलते जा.
चल मानसी.
जरा मिनी मिनी घाला नीट.
जरासं माणूस झोपून पडन म्हणलं तर कालवा कालवा जवा चला चला म्हणत होते तवा नाही तर डोकं दुखायला लागलंय मरणाचं.
ए मम्मी, अगं मला आईस्क्रीम खायला दहा रुपये दे ना ग.
जा त्या डब्यात बघ जा.
ए मम्मी, अगं सगळे डबे उलटे पालटे केले ग, एक सुद्धा रुपये नाही.
भाड्या डबे सगळे उलटे पालटे केले, तुझ्या जीवाला लाज वाटत नाही डबे हुडकायला? असा इतका कसा आहेस बाबा तू? तुला हे शाळा शिकवलंय का? डबे पालते करायचं सांगितलं म्हणतोस की सगळे डबे मी पालते केले.
अगं नाही ग मम्मी, मला एवढे बारीक दे दहा रुपये, मग पुन्हा नाही मी कधी डबे पालटे करत.
वागा आजा तसं करायचं नाही हा, मी पैसे दिले तरच घ्यायचे, मी सांगितले तर. आणि मी जर नाही सांगितलं तर आजाबा डबे हुडकायचे नाहीत हा. आता कुत्री सारखे हाणील मग तुला सांगायला लागलं या, तसले नाटकं करीत जाऊ नको बिनकामाचे.
होय.
पैसे दे पैसे दे, नाही तर डबे हुडकी तू.
अय मम्मी, द्यायचं की गाव तरी मला दहा पाच रुपये म्हणतेस, जात्या डबेमध्ये बघ, डबेमध्ये बघितलं तर एक सुद्धा रुपये नसतंय, बघितले तर डबेमध्ये मला दंदाना हाणतेस. मला एकच कळत नाही मम्मी, तू मला डबेमध्ये पैसे बघाय का लावतेस? का मला मारण्यासाठी का मला पैसे देणे नाहीसाठी?
अय काकी सगळीकडे रजिस्टर हुडकिलो, रजिस्टर काय कुठं नाही, तुम्हीच कुठं तरी लपावून ठेवला असेल, द्या लवकर.
dadya मला माहिती आहे तुम्हाला कधी काय सापडत नाही.
ती काका म्हणते ती खरं आहे, मला इतक्या दिवस खोटं वाटत होतं, पण ती काका म्हणतात ना काकी तुझ्या येड्या आहेत, तर तुम्ही खरंच येडे आहोत. ही रजिस्टर सगळ्या घरामध्ये आम्ही बघितलं पण तरी बी तिकडे भेटलं नाही, तुम्ही ह्या उशी खाली लपवून ठेवलं.
अरे dadya मला थोडं झोपायचं होतं र, म्हणून मी उशी खाली रजिस्टर ठेवलं होतं. म्हणलं तुम्ही रजिस्टर हुडकून येऊस तर माझी थोडी झोप होईल. पण हे आलं की वरडत पैसे देईन पैसे देईन, आईस्क्रीम मला आलाय. त्या dadya आता आईस्क्रीम आला लय ताप दिलाय बघ, त्याचं काहीतरी करायचं तेवढं.
आम्ही काय करावं आता त्याचं?
ए बाबा चिरडू नका, चला व्हिडिओ काढा, चला बरं लय ताण आलाय
चला
चल.
डोक्याला, चला.
किर्याक बाई.
मला पैसे नाही दिले माझ्या मायने.